नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काल रात्री राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि त्या बैठकीत सहा मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यानंतर पाहणार आहोत यांना मिळणार सानुग्रह अनुदान. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana या योजनेअंतर्गत योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही नवीन नियम, अटी व शर्ती यामध्ये काही बदल करण्यात आला आहे, याची माहिती पाहणार. त्यानंतर पाहणार आहोत पीएम किसान योजनेअंतर्गत मोठी बातमी आणि सर्वात शेवटी पाहणार आहोत नवीन अर्थसंकल्प बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या योजना काय काय आणला आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळ बैठक पार पडली आणि या बैठकीत राज्य सरकारच्या वतीने सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये आशा स्वयंसेविकांसाठी सानुग्रह अनुदान योजना राबविण्यात येणार. त्यानुसार ऑन ड्युटी असताना अपघात होऊन मृत्यू झाल्यास दहा लाखांची तर कायमस्वरूपी अपघातग्रस्त आल्यास पाच लाख रुपयांची मदत देण्यात येईल. यासह आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सादरीकरणही करण्यात आले. यावेळी राज्यात ही योजना राबविताना पारदर्शकता आणि सर्वाधिक महिलांना याचा लाभ होण्यासाठी योजना सुलभ करण्यावर आणखीन काम करण्याचे बजावण्यात आले आहेत. त्यानुसार योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही नवीन नियम तर काही अटी व शर्तीमध्ये बदल करून शिथिलता करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana या योजनेची सध्या चांगली चर्चा होत आहे. मात्र अद्यापही काही तांत्रिक अडचणी असल्याने किंवा कागदपत्रांची पूर्तता अनुषंगाने बदल सुचवण्यात येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर काल रात्री झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेत आणखी शिथिलता आणण्यासाठी आणण्याकरिता त्यानुसार मंत्रिमंडळ बैठकीत साधारण सहा नवीन नियम, अटी आणि शर्तीची पूर्तता करण्यात आली आहे. त्यानुसार लवकरात लवकर शासन निर्णय काढून म्हणजेच की जी आर काढून ते लागू करण्यात येतील. याच दरम्यान कालच्या मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड म्हणजेच की राशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर ग्रामस्तरीय समित्यांमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. आता या योजनेअंतर्गत महत्त्वाचे सहा मोठे बदल या ठिकाणी पाहणार आहोत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरलं जाणार आहे.
एखाद्या महिलेचा परराज्यांमध्ये जन्म झाला असेल, म्हणजेच की दुसऱ्या राज्यातील महिला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या म्हणजेच की रहिवासी असलेल्या पुरुषांसोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवरती योजनेचा लाभ आता मिळणार आहे. आणि त्यानंतर ग्रामस्तरीय समित्यांमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. महत्त्वाचा बदल यापुढचा म्हणजेच की केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा, हा एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. त्यानंतर नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे राशन कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. आणि सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजेच की ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटाचा करण्यात यावा आणि करण्यात येणार. आता मित्रांनो, अशा प्रकारे सहा मोठे बदल करण्यात आले आणि या अंमलबजावणीसाठी वाट न पाहता तात्काळ शासन निर्णय म्हणजेच की जी आर काढून अंमलबजावणी करायला सुरुवात करावी असा निर्णय रात्रीच्या बैठकीत झाला. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच की मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana अधिकाधिक सुलभ व सहज होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरूच आहेत. त्यानुसार राज्य सरकारने कागदपत्रांमध्ये शिथिलता आणली आहे. काही महत्त्वाचे बदल करण्यात आणले आहेत. विशेष म्हणजे की लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार आहे. पंधरा ते एकोणवीस ऑगस्ट दरम्यान महिलांना पहिला हप्ता थेट त्यांच्या अकाउंटमध्ये दोन महिन्याची रक्कम म्हणजेच की तीन हजार रुपये थेट महिलांच्या खात्यात पंधरा ते एकोणवीस ऑगस्ट दरम्यान खात्यात जमा होतील. अशा प्रकारे परत एकदा माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बदल करण्यात आले आहेत. महत्त्वाचे बदल आहेत. इतर महिलांपर्यंत हे बदल आणि ही अपडेट तुम्ही नक्कीच शेअर करा. प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ होण्याची अपेक्षा असलेल्या लोकांची आणि शेतकऱ्यांची बजेटमुळे निराशा झाली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पुढील चालू आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करताना याबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही. वास्तविक pm kisan yojana देखील अंतरिम अर्थसंकल्पात सुरू करण्यात आलेली योजना होती. त्यामुळे पीएम किसान योजनेअंतर्गत रक्कम वाढवण्याची जोरदार चर्चा होती. त्याचसोबतच pm kisan yojana पाच वर्षांपूर्वी सुरू करण्यात आली होती. फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये अर्थसंकल्प सादर करताना तत्कालीन अर्थमंत्री पियुष गोयल यांनी पीएम किसान योजनेची घोषणा केली होती. आता यापुढे पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच की अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना सांगितले की अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेअंतर्गत आर्थिक मदत मिळाली आहे. अर्थमंत्री म्हणाल्या की सध्याच्या सरकारने देशभरातील शेतकऱ्यांना भरपूर मदत केली आहे. त्यासोबतच सरकारच्या पंतप्रधान पीक विमा योजनेने चार कोटी शेतकऱ्यांना मदत केली आहे. मागील अर्थसंकल्पात या योजनेसाठी तेरा हजार सहाशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये शेतकऱ्यांना काय मिळाले याची माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकतात, देशातील चारशे जिल्ह्यांमध्ये डीपीआयचा उपयोग करून खरीप पिकांवर डिजिटल सर्वेक्षण केले जाईल. त्यानंतर केंद्र सरकारकडून आणखी पाच राज्यांमध्ये किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच की केसीसी कार्ड ही योजना सुरू केली जाणार आहे. महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. केंद्र सरकार कोळंबी शेतीसाठी केंद्रीय पर्जन्य केंद्राचं नेटवर्क स्थापन करणार आहे आणि या व्यवसायासाठी आर्थिक मदतही केली जाणार. त्यानंतर ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या वृद्धीसाठी तसेच रोजगारात तेजी आणण्यासाठी राष्ट्रीय सहयोग नीती तयार केली जाणार. त्यानंतर येत्या दोन वर्षात नैसर्गिक शेती करणाऱ्या एक कोटी शेतकऱ्यांना मदत केली जाणार. आणि त्यानंतर महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की केंद्र सरकारकडून दहा हजार जैव विनिमय संसाधन केंद्र स्थापन केले जाणार. विशेष म्हणजे मोहरी, भुईमूग, तीळ, सोयाबीन आणि सूर्यफूल या पिकांसाठी योग्य रणनीती आखली जाणार आहे. येत्या तीन वर्षात शेतकरी आणि त्यांची जमीन जोडण्यासाठी सरकार डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा लागू करणार. आणि सर्वात शेवटचा महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की देशातील सहा कोटी शेतकरी आणि त्यांच्या जमिनीची नोंद आता रजिस्ट्रीमध्ये नोंदवली जाणार आहे.